घरामध्ये पार्टी असो किंवा काही कार्यक्रम असो, मग काहीतरी निवडक पदार्थ केले जाते, म्हणजे पावभाजी, छोले भटुरे वगैरे वगैरे. त्यातलाच अजून एक पदार्थ आपण करू शकतो, तो म्हणजे व्हेज दालचा आणि राईस, जो करायला एकदम सोपा आहे. पार्टी असेल तर वाढायलाही सोपा पडतो. मुख्य म्हणजे खूप पौष्टिक आहे. तर आज आपण घरगुती पद्धतीचा व्हेज दालचा आणि त्यासोबत सर्व केला जाणारा राईस कसा करायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण व्हेज दालचा कसा करायचा ते बघतोय. तर रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात पहिले दालच्यासाठी साहित्य बघूया. तर पेस्ट करायची आपल्याला आलं लसूणची. तर ती कशी करायची, वीस ते पंचवीस आपल्याला लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. दोन मोठे चमचे सुकं किसलेलं खोबरं घ्यायचे, तीन ते चार इंच आलं घ्यायचं. ही याची आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला दालच्यासाठी सुद्धा लागणार आहे आणि आपण जो दालच्यासाठी राईस करणार आहोत त्या त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ही पेस्ट लागणार आहे. आता आपल्याला आणखीन दोन चमचे सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं. ते छान आपल्याला तव्यावर हलके ब्राऊन होईपर्यंत किंवा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे खोबरे गरम असताना छान बारीक वाटून घ्यायचे. आता आपण दालच्यासाठी साहित्य बघूया. तर या ठिकाणी एक मोठ्या आकाराचा लालसर टमाटा असा बारीक चिरून घेतलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे सुद्धा असे बारीक चिरून घेतलेले आहे. जी आपण भाजलेल्या खोबऱ्याची पावडर होती ती आपण या ठिकाणी एक चमचा घेतलेली आहे. जी आपण लसूण पेस्ट करून घेतली होती ती आपण या ठिकाणी दोन ते अडीच चमचे घेतली आहे. एक चमचा जिरेपूड घेतली आहे. एक ते दीड चमचा साधारण मी या ठिकाणी घरातला जो साठवणीचा मसाला असतो तो घेतलेला आहे. दोन चमचे आपली बेडगी मिरची पावडर घेतली आहे. एक मोठा चमचा मी या ठिकाणी दालचा मसाला घेतला आहे. अर्धा चमचा हळद घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचे आणि या ठिकाणी मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. तो साधारण मी या ठिकाणी अर्धा कप कोळ घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दीड कप तुरीची डाळ घ्यायची आहे. तर हे झाले दालच्यासाठीचे साहित्य. आता मी या ठिकाणी मसाल्याचे प्रमाण घेतले, तुम्ही आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आता आपण भाज्या बघूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक मोठ्या आकाराची आंबट चुक्याची जुडी घेतली, तिला अशी बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घेतली. त्यानंतर एक दुधी भोपळा घेतला, त्याची सुद्धा साल काढून अशा पद्धतीने कापून घेतले, त्याला पाण्यात टाकलेले आहे. तर सर्वात पहिले आपण डाळ शिजायला घालूया. तर डाळ आपण एक ते दोन पाण्याने छान असे स्वच्छ धुवून घेऊया आणि कुकरला याला एक ते दोन शिट्ट्यांमध्ये छान अशी मऊ शिजवून घेऊया. तर कुकरलाच आपल्याला भोपळा सुद्धा छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. आता आपली डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण भाज्या परतवून घेऊया. तर एका मोठ्या कढईमध्ये मी साधारण चार ते पाच चमचे तेल घेतले आहे. आता तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा.
आता हा कांदा आपल्याला मीडियम गॅसवर
हलका गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. साधारण आपण एक मिनिटभर छान परतवून घेऊया. तर एक मिनिटभरानंतर कांदा बघा छान असा गुलाबी सोनेरी रंगावर आलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. तो सुद्धा आपल्याला छान मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर साधारण आपण एक मिनिटभर कांदा टोमॅटो बरोबर छान असा परतवून घेतलेला आहे. टोमॅटो सुद्धा छान मऊ पडला. आता यामध्ये आपल्याला जी आपण तयार करून घेतलेली आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट होती ती आपल्याला यामध्ये घालायची. ती सुद्धा आपल्याला छान अर्धा मिनिटासाठी छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची. तर हे बघा मिनिटभरातच कांदा टोमॅटोला छान असे तेल सुटलेले आहे. आपण यामध्ये आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट सुद्धा टाकली. आता याला छान तेल सुटले. आता यामध्ये आपण जी आंबट चुकीची भाजी होती बारीक चिरलेली ती यामध्ये घालायची. संपूर्ण भाजी यामध्ये घातली की छान आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता मात्र भाजी घालत असताना गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, मंद गॅसवरच ही भाजी छान आपल्याला मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायची. तर अर्ध्या मिनिटातच बघा भाजी छान अशी मऊ पडलेली आहे. आता आपण या भाजीवर झाकण ठेवून साधारण आपण दहा मिनिट छान वाफवून घेऊया. तर भाजी आपण झाकण ठेवून छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजी छान अशी मऊ पडलेली आहे. कांद्या टोमॅटोच्या प्युरीमध्ये भाजी छान अशी शिजली गेली आहे, एकजीव झालेला आहे.
आता आपल्याला यामध्ये काही सुके मसाले घालायचे. सर्वात पहिले आपण जो घरातला साठवणीचा मसाला असतो तो घालून घेऊया. साठवणीच्या मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर मिरची पावडर घालायची, दालचा मसाला घालायचा, थोडीशी आपल्याला हळद घालायची आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. हे मसाले आपल्याला छान अशा कांद्या टोमॅटोच्या आणि आंबट चुक्याच्या भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हे मसाले आपल्याला साधारण दोन मिनिट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर दोन मिनिटानंतर बघा मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ होती तर अशा पद्धतीने मी डाळ शिजवून घेतली आहे, ती डाळ आपल्याला यामध्ये घालायची आणि अशा पद्धतीने हलवून घ्यायची. आता भोपळा सुद्धा छान मी मऊ शिजवून घेतलेला आहे. आता हा भोपळा आपल्याला मिक्स केलेला दालच्यामध्ये घालायचा. आता थोडे वरणाचे पाणी घालायचे. पाण्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. दालचा खूप जास्त घट्ट सुद्धा नसतो किंवा खूप जास्त पातळ सुद्धा नसतो. तर दालचा मी इतपत घट्ट पातळ ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालायचा. नंतर आपण जी भाजून घेतलेली खोबऱ्याची पावडर होती ती घालायची. नंतर जिरेपूड घालायची आणि याला छान मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचा. दालचा तुमच्याप्रमाणे घट्ट पातळ तुम्ही करू शकता. आता आपल्याला हा दालचा साधारण दहा मिनिट मंद गॅसवर छान उकळवून घ्यायचा. तर दहा मिनिटानंतर बघा दालच्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा. तर आपला या ठिकाणी दालचा तयार झाला. आता आपण दालच्यासाठी लागणारा भात तयार करून घेऊया. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर या ठिकाणी मी दोन तमालपत्र घेतले, एक चक्रफूल घेतलंय, दोन ते तीन तुकडे दालचिनीचे घ्यायचे, दोन मसाला वेलची घ्यायच्या, पाच ते सहा लवंग घ्यायच्या, पाच ते सहा मिरे,
दोन चमचे आपल्याला शहाजिरं घ्यायचं आणि आपल्याला दोन मोठे चमचे या ठिकाणी मीठ घ्यायचं. तर दोन कप मी या ठिकाणी कोलम तांदूळ घेतला आहे. वजनाने म्हणाल तर अर्धा किलो आहे. तुम्ही या ठिकाणी आंबामोर तांदूळसुद्धा वापरू शकता. तर पातेल्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. जिरे छान फुलत आले की यामध्ये आपण सर्व खडे मसाले घालायचे. आता खडे मसाले आपल्याला साधारण एक ते दोन सेकंद परतून घ्यायचे. तर एक ते दोन सेकंदानंतर मसाले छान परतले, त्यामध्ये आपण आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट तयार केली होती ती घालायची. दोन चमचे या ठिकाणी मी पेस्ट घातली, ती आपल्याला छान मंद गॅसवर परतवून घ्यायची. ही पेस्ट आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत परतवायची. तर पेस्टला छान तेल सुटले, यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. नंतर आपण जे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आणि छान हलवून घ्यायचे. आता तांदूळ आपल्याला या पेस्टमध्ये मसाल्यांमध्ये मंद गॅसवर साधारण दोन ते तीन मिनिट छान परतवून घ्यायचे. तर आपण हे तांदूळ या मसाल्यांबरोबर चांगले परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर या ठिकाणी मी तीन कप पाणी घातलेले आहे. तुम्हाला पाणी तांदळानुसार कमी जास्तही लागू शकते. मी तीन कप पाणी घातले. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि याला मोठ्या गॅसवर चांगली उकळी आणून घ्यायची. तर मोठ्या गॅसवर आपण पाच मिनिटातच छान उकळी आलेली आहे. याला चांगली मिक्स करून घेऊया आणि याला बारीक गॅसवर झाकण ठेवून साधारण दहा मिनिट छान शिजवून घेऊया. तर दहा मिनिटानंतर बघा तांदूळ छान असा शिजलेला आहे. याचे थोडे पाणी असल्यामुळे आणखीन पाच मिनिट आपण याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर पाच मिनिटानंतर बघा तांदूळ छान असा मऊ पडलेला आहे, छान शिजलेला आहे, मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपला दालचा आणि भात सुद्धा रेडी आहे, झालेला आहे.
आता आपण सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण घरगुती पद्धतीने व्हेज दालचा राईस कसा करायचा ते बघितले.
तर तुम्हाला ही घरगुती पद्धतीचा दालचा राईसची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.